आपण या 11 मार्चसाठी मार्केट कसा असेल याचा व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये 22,500चा या ठिकाणी 22,500चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे. आणि जर मार्केट त्याच्यावरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 22,500च्या खाली जर पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 11 मार्चसाठी. तर यामध्ये सुद्धा 48,300चा एक रेजिस्टन्स आहे, 48,300. जर मार्केट याच्यावरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 48,300च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही मार्केट उद्या शक्यता आहे डाऊन साईड ओपन होण्याची. आणि काल आपण सेन्सेक्समध्ये 73,500चा पुट दिला होता 92 रुपयाला, 92 ते 107 रुपये 65 पैशापर्यंत हा वरती गेलेला आहे. रिटर्न्स जर बघितले तर कमी आहेत, 17% रिटर्न्स यामध्ये आपण बुक केलेले आहेत. दररोज आपण याच्यामध्ये 50 ते 70% रिटर्न्स बुक करतो, पण आज आपण 17% रिटर्न्स BTSD मध्ये बुक केलेले आहेत. धन्यवाद.